झालेले आहेत. 2 महिन्यांचे 3000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली.
लाडक्या बहिणीनो, तुमच्या भावाने आत्ता सांगितलेलं आहे, तुमच्या खात्यावरती 3000 रुपयेचा लाभ नक्की मिळणार आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता या 10 जिल्ह्यांमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी वितरित करण्याचे ठरवलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डायरेक्ट 3000 रुपये सर्व लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता 1500 अधिक 1500 म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना दोन्ही हप्ते मिळून 3000 रुपयेचा लाभ नक्की मिळणार. आणि राज्यातल्या या 10 जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 100% लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींना 3000 रुपये नक्की मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता 100% 3000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. आणि आता डिसेंबर महिना संपत आल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 100% आता रात्री 12 वाजूपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये 100% पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींनो, आता डिसेंबर महिन्याचा एंडिंग असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 100% पैसे जमा करण्याचा आदेश दिलेला आहे. डीबीटीच्या माध्यमातून शिंदे साहेबांनी आत्ताच बटन दाबून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3000 रुपयाचा लाभ देण्याचा ठरवलेला आहे. सरकारच्या माध्यमातून दोन्ही हप्ते एकत्र देण्याचे ठरवलेले आहेत. राज्यातल्या लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आत्ता समोर आलेली आहे. आणि पहा लाडक्या बहिणींनो, कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे वितरित करण्याचे नक्की ठरवलेले आहेत, नक्की पाहूया. शिंदे साहेबांचा शब्द हा नक्कीच पक्का असतो, कारण राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी सर्व लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळत आहेत. परंतु लाडक्या बहिणींनो, 2 महिन्याचे 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये 100% वितरित करण्याचे शिंदे साहेबांनी ठरवलेलं आहे. सर्व लाडक्या बहिणींना दोन्ही हप्ते एकत्र देण्याचे ठरवलेले आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींना नक्की या 10 जिल्ह्यांची नावेसुद्धा सांगण्यात येणार आहेत. शिंदे साहेबांचा शब्द हा नक्की पक्का असतो, म्हणजेच बँकांना सुद्धा आदेश दिलेला आहे. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासुद्धा खात्यामध्ये 100% पैसे येणार आहेत, कारण या 10 जिल्ह्यांमध्ये तुमचं जर गाव असेल, जिल्हा असेल तर अतिशय आनंदाची गोष्ट समोर येत आहे. कारण शिंदे साहेबांचा शब्द हा नक्की पक्का असतो. शिंदे साहेबांनी दिलेला शब्द हा नक्की पाळतातच, म्हणजे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 100% 3000 रुपये जमा होणारच आहेत. तिकडून डीबीटीचं बटन दाबून शिंदे साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींना अतिशय आनंदाने खुश केलेलं आहे आणि सर्व बँकांना सुद्धा आदेश दिलेले आहेत. सर्व बँक खात्यांमध्ये सर्व लाडक्या बहिणींना पैशाचे मेसेज येऊ लागणार आहेत, कारण सुरुवातच झालेली आहे आता. तिकडून डीबीटीचं बटन दाबून शिंदे साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींना आत्ताच मेसेज येणार आहे. कारण लाडक्या बहिणींनो, डीबीटीचं बटन दाबल्या दाबल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपयाचा लाभ नक्कीच मिळत असतो आणि हा फक्त या 10 जिल्ह्यांमध्ये वाटप करण्याचे ठरवलेले आहेत. लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत तुमच्या भावाने एकनाथ शिंदे साहेबांनी तुमच्या खात्यामध्ये जवळपास जास्त प्रमाणात हप्ते वितरित केलेले आहेत. म्हणजे लाडक्या बहिणींनो बघा, आता सर्व लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता त्याचबरोबर वितरित करण्याचे ठरवलेले आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना आता 100% डायरेक्ट त्यांच्या खात्यावरती नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच लाडक्या बहिणींनो तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत. कोणती 10 जिल्हे आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करणार आहे ते सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. लाडक्या बहिणींनो, एकनाथ शिंदे साहेबांनी आताच 2 तासाच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार अशी घोषणा केलेली आहे आणि डीबीटीचं बटन दाबल्या दाबल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2 तासाच्या आतमध्ये सर्व लाडक्या बहिणींना 3000 रुपयेचा मेसेज येणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता 100% तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, एक सर्व हप्ता म्हणजे दोन्ही हप्ते एकदा 100% जमा होणार आहे. खात्यावरती आता नक्कीच पैसे जमा होणार आहेत. सर्व लाडक्या बहिणी कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करणार आहेत नक्की पाहूया. लाडक्या बहिणींनो, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा हप्ता घेत असाल तर, परंतु ज्या लाडक्या बहिणींनो लाडक्या बहिणी योजनेच्या बँक खात्याची KYC करणं गरजेचं आहे. ज्या लाडक्या बहिणींनी केलेली नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर जाऊन बँक खात्याची KYC करणं गरजेचं आहे. कारण लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये सोडण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींनो, अनेक लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात येणार आहे. कारण आत्ताच लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मची पडताळणी चालू असल्यामुळे तुम्हाला थोडासा हप्ता उशिरा मिळालेला आहे. आत्ताच फॉर्मची पडताळणी झाल्या झाल्या शिंदे साहेबांनी आत्ताच डीबीटीचं बटन दाबून या 10 जिल्ह्यांमध्ये हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहेत. कारण लाडक्या बहिणींनो, इथे आता कोणकोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करायचं आहे नक्की पाहूया. लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, ज्यांच्या घरामध्ये 4 व्हीलर असेल, नंतर ना लाडकी बहीण योजने लाडक्या बहिणींच्या घरामध्ये सरकारी नोकरीवर नागरिक असतील अशा नागरिकांना व लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार नाही. या रात्री 12 वाजूपर्यंत हप्ता देण्यात येणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना रात्री 12 वाजूपर्यंत तुमच्या खात्यामध्ये हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहेत. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये 100% हप्ता वितरित करण्यात येणार आहे नक्की पाहूया. पहिला जिल्हा आहे बघा, सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ लक्ष देऊन बघा. या 10 जिल्ह्यापैकी तुमचा जिल्हा असेल तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष देऊन बघा. पहिला जिल्हा आहे अकोला आहे, बुलढाणा आहे, बीड आहे, लातूर आहे, जालना आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, परभणी आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे. या जिल्ह्यांमध्ये आज रात्री 12 वाजूपर्यंत 100% लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये 3000 रुपयेचा लाभ मिळणार आहे आणि या लाडक्या बहिणींना आज 100% मेसेज येणार आहे. या जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींना अतिशय आनंदाची गोष्ट आत्ता सांगितलेली आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना अतिशय आनंद झालेला आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता लगेचच 3000 रुपयाचा लाभ मिळणारच आहे. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता हे दोन्ही हप्ते महिन्याच्या महिन्याला म्हणजे लाडक्या बहिणींनो तुमच्या खात्यामध्ये एकत्र दिले जाणार आहे. राज्यातल्या सर्व लाडक्या बहिणींना अतिशय आनंदाची गोष्ट आहे. म्हणजेच या 10 जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणी अतिशय आनंदातच आहेत, कारण राज्यातल्या या 10 जिल्ह्यांपैकी 10 जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींना अतिशय आनंदाची गोष्ट आत्ता सांगितलेली आहे आणि सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.